आता तुम्हाला जो मेसेज आला आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे देवांची फोटो मूर्ती द्यायचं आहे, तर तुम्हाला प्रश्न असेल की ही प्रोसिजर कशी असेल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे की जे काही देवांच्या फोटो, मूर्ती, ग्रंथ, पोथी, त्याच्यानंतर मंदिर, माळा, वस्त्र, जे काही ज्याला तुम्ही पूजतात, ओके, त्या सगळ्यांना जमा करून त्याचं एक टोटल वजन करायचं आहे तुम्हाला, ते किती किलो भरतं आहे, ओके. आणि त्याच्यानंतर ते तुम्ही एका गोणीमध्ये अदरवाईज बॉक्समध्ये कट टू कट पॅक करायचं आहे. आणि टोटल डायमेन्शन मी तुम्हाला ज्या पद्धतीने आता एक फोटो पाठवेल त्या पद्धतीने तुम्ही लेंथ, हाईट, विड्थ, उंची, लांबी, रुंदी असं पूर्ण सेंटीमीटरमध्ये मोजायचं आहे. आणि पूर्ण त्या खोक्याचं किंवा गोणीचं वजन सेंटीमीटरमध्ये मोजल्यानंतर त्याला चार हजार पाचशेने भागायचं आहे. आणि ते भागल्यानंतर म्हणजे इंटू हा बाय the way, म्हणजे उंची, लांबी, रुंदी गुणिले ह्याचा पूर्ण गुणाकार करायचा आहे आणि त्याला चार हजार पाचशेने भागायचं आहे. आणि ते जे वजन येईल ते येतं तुमचं पूर्ण डायमेन्शनचं. आणि त्याच्यानंतर तुमचं ते जे टोटल वजन येईल ते, मग त्याच्यामधलं जो हायर रेट असेल, म्हणजे जे हायर वजन असेल आठ किलो, दहा किलो, वीस किलो, पाच किलो, त्या पद्धतीने तुम्हाला पर के जीप्रमाणे चार्जेस पे करायचे. आणि एकदा का चार्जेस पे केले की तुम्हाला एका कुरिअरच्या ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल, तुम्हाला रिसिप्ट पाठवली जाईल. आणि रिसिप्ट आल्या आल्या तुम्हाला ती काय करायची की प्रिंट करून त्या बॉक्सवरती लावायची. त्याच्यानंतर एक दोन ते तीन दिवसामध्ये तुमचं कुरिअर घरून पिकअप केलं जाईल. कधी कधी उशीर होतो, बट don't वरी, एक दोन वेळा प्रिंट काढावी लागते आपल्याला, कारण कसं आहे की हे पिकअप फ्रॉम होम आहे, त्याच्यामुळे त्याच्यात थोडेसे चॅलेंजेस आहेत, पण तरी ते पिकअप होऊन जातं. आणि एकदा पिकअप झालं की मग ते नाशिकला येईल. आल्यानंतर आम्ही इथं परत ते पूर्ण डायमेन्शन आणि त्याचं वजन मोजतो. तर तुम्ही जे पेमेंट केले ते व्यवस्थित असेल तर काही इश्यू नाही, पण जर त्याच्यामध्ये जर डिफरन्स आला, कदाचित तुम्ही जास्त केलं तर तुम्हाला परतही दिले जातील पेमेंट, आणि जर कदाचित तुमच्याकडनं कमी केलं गेलं तर तुम्हाला ते वरचा जो काही डिफरन्स असेल तो पे करावा लागेल. आणि हे सगळं झाल्यानंतर मग त्याची आपण एक उत्तरपूजा करून घेतो आणि मग पुढे ते सॅग्रिगेट करून वेगवेगळ्या पद्धतीने त्याचं आपण विघटित विघटत करतच असतो. तर या ही झाली पूर्ण कलेक्शन, म्हणजे it's like तुमच्याकडनं पिकअप घेण्यापासून विघटित करण्यापर्यंतची माहिती. तर तुम्हाला ओके असेल, तुम्हाला ॲक्सेप्ट असेल ही प्रोसिजर, तर तुम्ही आपल्याला देऊ शकता. कारण सध्याच्या कंडिशनला दोनच गोष्टी आहे, एक तर रस्त्यावरती, नदीकिनारी किंवा मंदिरांमध्ये तसंच वर्षानुवर्ष पडून राहतील. गव्हर्नमेंट म्युन्सिपल कॉर्पोरेशनवाले काय करतील, येऊन फक्त ते डंप करतात, ॲक्च्युली ते काहीही करत नाही. आणि फक्त संपूर्ण एक असा विषय आहे की आपण इथं ते प्रॉपर पद्धतीने विघटित करतो. त्याचे बरेचसे व्हिडिओज मी यूट्यूबला टाकलेले आहेत, तुम्ही ते बघू शकता. आणि या म्हणजे तुम्ही स्वतःही देवळाली कॅम्पला येऊन भेट देऊ शकतात. तर ज्या भगवंताला आपण एवढ्या वर्षानुवर्ष प्रेमाने आदरतेने पूजलंय त्याला असं कुठेही टाकणं योग्य नाही आहे. आणि ते कुठेही टाकल्यानंतर जर त्याच्यावरती जो धूळ किंवा घाणेरडा प्रकार होतो, कुठे ना कुठे ती एनर्जी आपल्याला त्रासदायकच ठरते. म्हणून ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे की ज्या दैवत्व म्हणजे ज्या देवाला आपण इतकं छान पूजले त्याला व्यवस्थित पद्धतीने विसर्जित करणं. ओके, अजून काही तुम्हाला क्वेश्चन्स असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. अँड या हा व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला पटला तर तुम्ही अजून तुमच्या फ्रेंड सर्कलला पाठवू शकतात की जेणेकरून त्यांच्याकडे पण असं काही असेल तर ते ह्या सेवेचा फायदा घेऊ शकतील. Okay, thank you.